काय किंमत सांगितली याची? दिलेले आहेत
हा विकलेले चारी पण.
चारी पण कशी का केवढ्याला?
ते 61,000च्या भावाने दिले.
61 दोन्ही 61 61.
61,000 रुपयाला एक बैल.
एक बैल 61,000.
61,000.
किती जाती आहे?
ते कडदात करतात.
कडदाते. चालतंय. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
विजय बाबा नेवले, गाव पारगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हां.
7387818144.
तुमच्याकडं म्हणजे शर्यतीचे बैलाचे म्हणजे ओडकामाचे दोन्ही पण बैल मिळतील?
सगळे असतात, शर्यतीचे असतात आणि आवताचे असतात.
आवताचे असतात. दावा नाही का घरी तुमच्या?
हा व्यापारी आपला.
व्यापार आहे.
हा.
तुम्ही बैलांना खुराक कशा प्रकारे देता? शर्यतीच्या बैलांचा वेगळा असतो आणि ओडकाम दोन्हींना सारखाच असतो.
काय नाही, दोन्हीला सारखाच असतो.
ठीक.
याला पळायचं राहतं, याला काम करायचं राहतं.
सांगितली
55,000.
55,000. किती जाती आहे?
आदत आहे, आदत.
आदत आहे. एकच आणला होता?
नाही, बरी आहे ती. आता तुम्ही फोटो काढले ती आपलीच होती.
ते पण तुमचेच होते?
हा, त्या तिथं होती.
हां हां. चालेल. मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा एकदा.
9970 99708928.
तुम्ही दर बाजार येता ना बेल्ल्याच्या बाजारात? गाव कोणतं सांगितलं?
मंगरूळ पारगाव.
मंगरूळ पारगाव. किती वर्ष झालं व्यापार करताय?
या पार चौथ्या पिढीचा पोर उभी केली.
चौथ्या पिढीचे मुलं उभे केले.
हा, चौथी पिढी.
फिरून दाखवा बरं थोडासा. काय किंमत सांगितली हो?
सांगितले 15,000.
15,000. किती जाती? आदत आहे काय? गाव कोणतं? बेल्ला. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
रामचंद्र मुंजा, 9579749856.
किती जाती आहे?
आदत
काय दिले?
30,000.
30,000. कमी जास्त नाही व्हायचे काही?
देऊ ना कमी जास्त.
काय?
25 पर्यंत.
हां, 25 पर्यंत. आदत आहे.
आदत आदत.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
9970850929.
शेतकरी ना? एवढा एकच आणला होता का?
हा, एवढा आहे.
घ्या जागा.
बाबा नंबर सांग तुझा.
चॅनलवरती
बाबा नंबर सांग. या बाबाचा नंबर घ्या.
त्यांचा आहे काय मोबाईल नंबर सांगा बाबा तुमचा.
बाबा नंबर सांग.
नाही घ्यायचा ना लगेच ये ना मी इथं.
अहो नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांगा ना, तुम्हाला
हा नंबर सांगा पटकन.
नंबर माझे आता नवीन नंबर आहे, मला याच्यात
गिरायक देऊ.
हा, सांगा नंबर आला गिरायक तर फोन करेल. त्यांना दिलाय आपण हे त्यांच्यात.
हां हां,
नंबर सांगा बाबा, काय बोलू.
बाबांचा नंबर पाठ नाही वाटतं.
नाही, पोरांकडे राहते ते नंबर, काय सांगते मोबाईल परत आणतोय. दोन मोबाईल आहे आता, एक घरीच आहे मोबाईल. 85 30 33 61.
मामांचं नाव आहे वामन काळे.
हो.
मोबाईल नंबर 8530336164.
ओके, त्यांच्या संपर्क.
काय किंमत सांगितली?
त्या जोडीचे 75.
75. किती दाती आहे?
कडदाते.
कड जाते काय? कमी जास्त नाही व्हायचे काही?
होते.
होतीन का? याची काय सांगितली?
याचे 45.
45. हा किती जाते? 4 दात, 6 दाती आहे.
6 दात.
आऊत कामासाठी चालवलाय का आवताला?
सगळ्या. हा, सगळ्या कामात.
आणि यांची काय किंमत सांगितली?
यांचे 70,000.
70,000. किती दाती इथे?
4-4 दात.
4-4 दाती. जात कोणती आहे?
गावरान.
गावरान. ते सगळे गावरानाचे.
ते गावरान.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
रमेश बाळासाहेब मुनतोडे. रमेश बाळासाहेब मुनतोडे, राहणार शिपलापूर.
हां, Mobile number?
7498023028.
तुमचे कसे दिले? किंमत काय आहे ना पुढं?
किंमत 40,000.
आ किती दाती आहे?
40. आता ते
आदत आहे का? जात कोणती आहे?
गावठी.
गावठी. कमी जास्त नाही व्हायचे काही?
नाही नाही.
नाही. मोबाईल नंबर सांगा बरं.
87 24 77 41.
हां, नाव काय तुमचं?
दत्ता कुराळे.
कुराडे.
तुमचे आहेत? काय किंमत सांगितली? 25,000. किती दाती आहे? 4 दाते. काय तुमचे आहेत काय बाबा? सगळे तुमचे आहेत? किती आणले होते?
5.
5 आणले होते काय? संप दिलेत का द्यायचे?
बदली बदली केले, इथले 2-3, हे 2-3, ते बी दिले, हे राहिले 2.
काय किंमत? ठीक आहे. ही काय, हे कसे दिले?
35.
35,000ला. आणि याची काय किंमत सांगितली?
20,000 सांगितले.
20,000 सांगितली. आणि ह्या दोन्हींची?
40.
40,000. कुठून आले तुम्ही?
इथलेच बेल्याचे.
बेल्ल्याचेच. नाव सांगा ना.
पिंकट बाळू.
बाळू पिंगट. कमी जास्त नाही व्हायचे काही?
हे 2 राहिले फक्त, काही विकायचे.
हे 2 राहिले काय? यांची किती होईल फायनल? फायनल किती होतील?
2 कमी होते.
2 कमी होतील. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
95 27 35 53 65.
हां हां
बेला.
बेल्ला.
हे वाट्याचे दोन्हीचे चांगले काढा तुमच्या हातावर एखाद्या तरी विचारा.
काय किंमत सांगितली मामा?
त्याची 21,000.
हां, 21.
21 21.
किती दाती आहे?
आदत.
आदत आहे काय? गाव कोणतं तुमचं? हां,
काळूस.
गाव. नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
भगवान गणपत पटोळे, काळूस आणि मोबाईल 9822 68 81 97.
शर्यतीचा आहे ना? जात कोणती आहे?
किती हो साहेब?
बेरड आहे, गावरान बेर.
गावरान बेरड.
आलं पाहिजे यायची.
द्यायचे द्यायचं आहे काय? काय किंमत सांगितली? हां, 30. आणि हा तुमचा आहे? तुमचा आहे का? तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
गेले मग.
दिला ना मागाशी. हा कोणचा आहे? तुमचा आहे का? किती दाती आहे?
दाती कसं आहे सांग त्यांना, दात लावलाय का नाही लावलाय अजून? नाही लावला.
दाखवा बरं, दाखवा ना, दात दाखवा ना त्याचे.
दात दाखव.
दाखवा. देव.
कुठल्या चॅनल आहे पुढे?
दिशा शाश्वत शेतीची.
बघा हे बघा.
काय किंमत सांगितली?
सांगाय 25,000.
25. फायनल किती होतील?
फायनल होईन 20,000.
एकच आणला होता का एवढा?
दोन होती.
दोन होते, एक संपला. तो कसा संपला?
हा, तो ये 25,000 दिला. 25.
25नी. नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
बाबा सांगा.
काळूराम निवृत्ती टावरे,
हा,
हां.
मुक्काम पोस्ट चारकरवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
पुणे.
9637225585. कोणतं चॅनल आहे?
मामा बरे आहेत ना? दिले का द्यायचेत? तुमच्या दावणीवर आहेत. काय किंमत आहे?
ते सांगायला 1.25.
1.25. फायनल काय होतील?
1.21 फायनल.
किती जाती आहे?
6-6.
हे 6-6 दाती आहे.
6-6 जाती.
हा,
तुम्ही 40 गावचे?
सगळ्या कामाला चालू. हा, अनवर शेठ.
40 गावचे अनवर शेठ.
अनवर शेठ.
हा हा हा, हे घेतले मी 1.15ला.
कसा व्यवहार केला तुम्ही? 1.15ला.
हा, 2000 रुपये दिले तरी द्यायचे, 5000 खर्च होईल, 1.22ला देऊन टाकायचे.
1.15ला घेतले. हा,
बरं ठीक आहे. तुम्ही एवढ्या लांबून आमच्या बेल्हे गावामध्ये आलात, स्वागत आहे तुमचं आमच्या गावामध्ये पण आणि आमच्या चॅनलमध्ये पण. तुम्ही बैल आणले होते का व्यापारासाठी?
बैल आणले बी बैल घेतले बी.
आणले बिन घेतले बी.
आणले पण आणि घेतले
त्यांनी आज 30 बैल घेतले ते.
हा, घेतले पण.
मुक्कामी आले होते का?
नाही, मुक्कामी सकाळी आलो मी.
30 बैल घेतले त्यांनी, 30 30.
सकाळ. किती बैल घेतले?
सर्व 25-30 बैल घेतले मी.
25-30 बैल घेतले. आता इथून नेणार कसं तो?
हा, 40 गाव गाड्या लावलेल्या, 2 गाड्या आहे, 2-3 गाड्या आहे.
2-3 गाड्या आहेत.
हा,
दर बाजार येता का आजच आलेत?
मी आता एक बाजार टाळून येतो कधी कधी, नाही तर
दर हप्त्याला
हां, दर बाजारी येता.
दर बाजारी बी येतो. हा हा
ते उभं राहून राहून पाय दुखायला का?
तुम्ही एवढ्या लांबून आमच्या बेल्हे गावामध्ये येता, एवढ्या लांबून आमच्या बेल्हे गावामध्ये येता, तुम्हाला तिकडच्या 40 गावचा बैल बाजार म्हणजे बाजार भाव आणि बेल्ह्याचा बैल बाजार भाव फरक आहे.
हा, आहे ना फरक आहे ना थोडाफार फरक आहे.
कोणता म्हणजे जास्त कमी?
आमचा माल तिकडून कर्नाटकहून बी माल येतो, इकडून बी येतो, सर्वीकडून माल येतो.
हां, सर्व सगळीकडून
व्यापार आहे आपला, आणि आपला व्यापार असा आहे, गिऱ्हाईक आल्यावर गिऱ्हाईकाला वापस पाठवत नाही मी.
वापस जात नाही. आम्ही पाहतो ना तुमचे व्हिडिओ पाहतो ना आम्ही.
हा, बरं बरं.
लय लागत राहते ते.
तुम्ही म्हणजे तिकडचा कडक आहे का बाजारभाव, इकडचा कडक आहे?
आता ते बाजाराचं कसं आहे, माल पाहून आहे, माल पाहून आहे.
माल बघून आहे.
मालकाने निकूब असला ना, निकूब मालाचा रेटच तसा आहे.
हां
एखाद्याला पटलं तर 5000 वाढावं.
हा, आता हे सकाळपासून मला बैल पटले होते.
हां.
आता हे बाबाने ऐकत होते सकाळपासून, बैल पटले मला. बाबा म्हणे इतकेच घेणार, इतक्याच रुपयाला घेतले मी बैल. म्हटलं घेऊनच जायचे बैल. काय नाव तुमचं? तुमचं नाव सांगा ना.
तुमचं नाव सांगा.
भास्कर सानप.
भास्कर सानप.
हां, गाव कोणतं?
इथलेच येते. कोणतं गाव तुमचं?
आम्ही साकूर.
साकूर.
साकूर मांडवा.
साकूर मांडवा.
हा हा, साकूर मांडवाची येते.
ठीक आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
88 88 32 89 82.
हां, तुमचा मोबाईल नंबर सांगा आम्हाला.
997071 2798.
हां,
अनवर शेठ व्यापारी, 40 गाव.
व्यापारी 40.
हा,
धन्यवाद.
तुम्ही आले काय?
इकडे मध्ये मध्ये गडी संपलं गडी.